MAHARASHTRA राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमच्या आया बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. याचा फायदा राज्यातील लाखो महिलांना होत असून ही योजना कोणीही बंद किंवा रोखू शकणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आलेले पैसे आपल्या मुलामुलींच्या किंवा नातवांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्य उपचारासाठी याचा वापर करावा, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी केले. महिलांना त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक गोष्टींचा सामना करावा लागतो. त्यांना भावाची मदत म्हणून MAHARASHTRA राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आमच्या आया बहिणींसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. याचा फायदा राज्यातील लाखो महिलांना होत आहे. आता ही योजना कोणीही बंद किंवा रोखू शकणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आपल्या बँकेत आलेले पैसे आपल्या मुलामुलींच्या किंवा नातवांच्या शिक्षणासाठी किंवा आरोग्य उपचारासाठी याचा योग्य कामासाठी वापर करावा, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर यांनी मुखेड इथं राम रहीम गणेश मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या सन्मान महिलांचा या कार्यक्रमात बोलताना व्यक्त केलं. यावेळी मंचावर भारतीय जनता पक्षाचे राज्य कार्यकारिणी सदस्य व्यंकटराव पाटील गोजेगावकर, अशोक पाटील रावीकर, बालाजी पाटील कबनूरकर, शंकर पाटील लुट्टे, नारायण गायकवाड, राम रहीम गणेश मंडळाचे अध्यक्ष नगरसेवक शिवाभाऊ मुद्देवाड, शिवसेनेचे बजरंग कल्याणी, प्रभाकर पाटील इंगळे, काशीनाथ हाके, माधव देवकत्ते आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रशासनानं सामाजिक कार्यक्रम करत असलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन आणि सहकार्य करावं, असं प्रतिपादन भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांनी यावेळी केलं.
मुखेड परिसरात एक खरीप पीक झाला तर सगळे नागरिक, मोठ्या प्रमाणात कामगार, हैदराबाद असेल, मुंबई असेल, पुणे असेल, मोठ्या संख्येने कामाला जातात. खरंच आनंदाची बाब आहे. पण ते काम करताना त्यांना किती मानधन भेटतो, त्याच्या कामात किती सुधारणा झाली पाहिजे. तेच जर शिक्षित असतील, इंजिनियर असतील, क्वालिफाईड फिटर असतील, इलेक्ट्रिक ट्रेनर असतील, चांगलं शिक्षण घेतलेले आरोग्य विभागाचे असतील, तर त्यांच्या कामामध्ये दहापट गुणवत्ता असते. हे बदल आपल्याला समाजात करायचे आहे. आपल्याकडे महिला खूप मागे आहेत. महिलाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन खूप जुना आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये निश्चित सुधारणा करायचं आहे. आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस सर, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी योजना काढलेली आहे, महिलाच्या खात्यात पैसे टाकून महिलांचा सन्मान व्हावं हा त्यांचा उद्देश आहे.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, मुखेड, नांदेड.